काही लोकांना तरी
बल्लाळ साहेब, सरपंच साहेब, सरपंच इथले आमचे एक एक लाईन लावा. चला, साहेब म्हणलं साहेब, पाच अर्धा तास वेळ लावू द्या, लेकरा सोबत आहे तर म्हातारे बाय आहेत.
सर्वांच्या जेवणाची सुद्धा व्यवस्था आहे उजव्या बाजूला आणि सर्वांना या ठिकाणी जे काही साडी चोळीचं गिफ्ट आहे ते सर्वांनी घेऊन जायचं आहे.
कोणी उठायचं तिकडल्या म्हणजे पलीकडल्या महिला उठू नका, पुढून मिळणार नाही तुम्हाला, इकडे मंडपात यावं लागेल. पलीकडल्या बाहेरच्या महिलांना मंडपातच यावं लागेल, इकडूनच जावं लागेल. त्या लिंबाखालच्या भगिनींना इकडे येऊ देऊ नका, नम्र विनंती. हा, आमचा आवाज वाढवायचं कारण म्हणजे आम्ही सुद्धा तुम्हाला तुमची व्यवस्था करण्याकरता आम्ही सुद्धा
घेतलेल्या हा.
चला निघू द्या, बस करा, बस करा, आता लाईन करू नका, तेवढ्या जाऊ द्या, कोणी येणार नाही, दुसरे कोणी येणार नाही बाहेरचं. लिंबाकडच्या महिला मंडळी, दोन्हीकडच्या महिला मंडळी अशा क्रॉसमध्ये या, मधातून या.
स्वामिनी आई तुळजा भवानी. छत्रपती शिवाजी महाराज हेच आमचे गुरु आणि तिथूनच होतं आमचं अस्तित्व सुरू. बहुजनांचे राजे, हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, त्यांना घडवणाऱ्या राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब, स्त्री शिक्षणाची सुरुवात करणारे क्रांतिबा ज्योतिबा फुले, स्त्री शिक्षणाची जननी क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले, आरक्षणाचे जनक राजर्षी छत्रपती शाहू महाराज. कसं सांगू तुला बाई भीमा माझा कसा होता, जशी लेकराला माता भीमा माझा तसा होता. आरक्षणाचे नाही ते माननीय बाबूरावजी कदम कोहळीकर साहेब, या ठिकाणी उपस्थित असणारे मान्य मगरे सर, तालुका प्रमुख मान्य विवेकजी देशमुख, मान्य राजू भोईर साहेब, जिल्हा महिला आघाडीच्या प्रमुख शीतलताई भांगे पाटील, शिवसेनेचे संघटक बालाजी राठोड साहेब, शिवसेनेचे प्रवक्ते प्रकाशभाऊ राठोड, मनोहरजी मानुरे साहेब माजी उपसभापती आणि मंचावर उपस्थित सर्व सन्माननीय मंच, माझ्या भावांनो बहिणींनो, खरं तर सगळ्यात शेवटी बोलायला थांबली आहे. तुम्हाला सगळ्यांना वाटत असेल माय वरनं एवढं ऊन, सकाळी 10ला घर सोडलंय, जायचंय, भाकरी टाकायचंय, स्वयंपाक करायचाय, घरात काय काय झालं काय काय नाही बघायचंय आणि इथं काय भाषण भाषण भाषणच व्हायला लागलेत आणि आता परत ह्या बाईचं कोण ऐकावं असं तुम्हाला वाटत असेल. पण खरं सांगते की इथं तुमच्याशी बोलायला आज सकाळी 5 वाजता गाडीत बसली आहे पहाटे. 5 वाजल्यापासून प्रवास केला, 10, 10:30 वाजता मी नांदेडला पोहोचले आणि त्याच्यानंतर तिथं थोडासा नाश्ता केला आणि इथं आले. 6 तास प्रवास करून मी तुमच्यापर्यंत आले. शिवसेनेची नेता म्हणून नाही बोलायला आले, तर एक ताई, एक आई आणि एक बाई म्हणून तुमच्याशी बोलायला आली आहे.
याचं कारण काय हो? तर बघा, बाईचं दुःख बाईला कळतं. बाई श्रीमंत असू दे, गरीब असू दे, बाई शेतात काम करणारी असू दे, नाहीतर ऑफिसमध्ये काम करणारी असू दे, सगळ्या बायकांचं दुःख शेवटी एकच असतं. आणि सगळ्या बायकांना कधी ना कधीतरी वाटत असतं, जेव्हा लग्न येतं, आपल्या भावकीतल्या कोणाचं तरी लग्न असतं, तेव्हा राहून राहून वाटतं की बाई, माझं माहेर तालेवार असलं असतं ना, तर मला बी जावेसारखी चांगली साडी दिली असती. काय करावं, मी आपली गरीबाच्या घरची म्हणून तिला भारी आणि मला साधे, असं कधी ना कधीतरी वाटलेलं असतं. बरोबर आहे? कधी ना कधीतरी वाटलेलं असतं की बाई, माझा भाऊ लई मोठा असला असता तर मला बी समाजात मान मिळाला असता. कधी ना कधीतरी वाटलेलं असतं की माझा भाऊ जर खंबीर असला असता, खमका असला असता, तर या नवऱ्याचा एवढा त्रास अजिबात काढला नसता, माहेरी निघून गेले असते. बाई, बायकांच्या झगड्याची रीत अशी असते की चालता चालता कोपराला लागलं, कोपराला कळ आली, दाखवता बी येत नाही, पण कोपराची कळ काळजापर्यंत पोचते. काळजात वेदना असतात, पण चेहऱ्यावरती हसू ठेवावं लागतं. ही आमच्या बायकांच्या जगण्याची रीत आहे. पण आज ताई तुम्हाला हेच सांगायला आले की ज्या ज्या बहिणीला वाटलं की माझं माहेर मातब्बर नाही, माझा भाऊ तालेवार नाही, म्हणून माझा अपमान झाला, इथनं पुढं ताट मानेनं सांगायचं, राज्याचा मुख्यमंत्री भाऊ आहे माझा, राज्याचा मुख्यमंत्री भाऊ आहे माझा. अहो, राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी ताई जात विचारली का हो आपली? धर्म विचारला का हो आपला? परिस्थिती विचारली का? बघा ना, बुरख्यात आलेल्या माझ्या दीदीला, आपाला पण ते बहीणच म्हणतात. नऊवारी साडी नेसलेल्याला बी बहीणच म्हणतात. सगळ्या जातीतल्याला बहीणच म्हणतात. अहो, मी तर एक दलिताची झोपडपट्टीत राहणारी पोरगी ताई. आज बी पाऊस पडला तर घर गळतंय माझं, पण मला राज्याचा प्रवास जिंकण्याच्या माजामध्ये आहेत ना, त्यांनी ऐकावं. आणि पाहिजे तर जे कोणी असतील तर त्यांनी माझ्या या दोन ओळी रेकॉर्ड करून त्यांना पाठवाव्यात की इतना भी गुमान ना कर अपनी जीत पे ए बेखबर, इतना भी गुमान ना कर अपने जीत पे ए बेखबर, इस शहर में आज भी तेरे जीत से ज्यादा चर्चे बाबूराव जी के हार के हैं. त्यामुळे त्यांनी लक्षात ठेवावं की तूफान में ताश के पत्तों के कभी घर नहीं बनते, तूफान में ताश के पत्तों के कभी घर नहीं बनते, सिर्फ रोने रुलाने से बिगड़े मुकद्दर नहीं बनते. दुनिया जीतने का हौसला रखते हैं शिंदे साहब के शिवसैनिक. याद रखो कि एक जीत से कोई सिकंदर और एक हार से कोई फकीर नहीं बनते.
आणि आम्हाला माहितीये, तो सिनेमातला डायलॉग माहितीये ना, बाजीगर सिनेमातला, हार कर जीतने वाले को बाजीगर कहते हैं. आणि येणाऱ्या 2024च्या निवडणुकीतले बाजीगर हे आपले बाबूरावजी कदम कोहळीकर असणार आहेत. आणि कशामुळे असणार आहेत, तर तुमच्या लाडक्या बहिणींच्या आशीर्वादामुळे असणार आहेत ताई. एक सर्वसामान्य गरीब कुटुंबातला मुलगा ज्यांनी सरपंच म्हणून आपली कारकीर्द चालू केली आणि प्रत्येक वेळेला आरोग्य शिबिर असेल, दवाखाने मंजूर करायचं असेल, बंधारे बांधायचं काम असेल, तुम्हाला वैद्यकीय मदत निधी असेल, कुणाचं ऑपरेशन असेल, कुणाचं काय काम अडलेलं असेल, प्रत्येक वेळेला तुमच्या एका फोनवरती हजर राहणारा हा माणसातला माणूस जोडणारा माणूस बाबूरावजी कदम कोहळीकर आहे. मागच्या वेळेस ताई थोडी चूक झाली, मी आलते, नरसीला आलते, ही सगळीकडे आलते, प्रचार करून गेले, पण थोडी चूक झाली. लक्षात घ्या, आदर आणि चादर जर चुकीच्या माणसाला दिला तर आपणच उघडे पडतो. आज अशीच अवस्था इथल्या मतदारसंघाची झालेली आहे. आपण चुकीच्या माणसाला खासदारकीचा आदर दिला, त्याच्यामुळे आज आपणच उघडे पडलोय. त्यामुळे इथून पुढे ठरवायचंय की माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या स्वाभिमानी विचारांनी प्रेरित होऊन काम करणारे मान्य बाबूरावजी कदम हे एक सच्चे शिवसैनिक आहेत. त्यांच्या पाठीशी या सगळ्या लाडक्या बहिणी उभ्या राहणार आहेत आणि येणाऱ्या निवडणुकीत या माझ्या भावाला आमदार करून विधानसभेत पाठवल्याशिवाय दादा आम्ही बहिणी काही गप्प बसत नाही. कारण पहिल्यांदाच होतंय ते. तुम्हाला एक गोष्ट सांगते की पंढरपूरच्या वारीमध्ये मी वारीमध्ये ज्या महिला सहभागी झाल्या होत्या ना, त्यांना लाडक्या बहिणीचा फॉर्म आम्ही वाटत होतो, कारण मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं होतं की वारीतल्या माझ्या बहिणींना फॉर्म नाही मिळणार. मी अशीच तिथं उभारून फॉर्म वाटत होते. एका बाईला फॉर्म दिला, फॉर्म घेऊन पण जाईना, सारखी माझी साडी ओढायला लागली. मी म्हणलं, "अहो, साडी कशाला ओढताय, काय पाहिजे म्हणलो तुम्हाला?" ती म्हणली, "अहो, काय नको म्हणली मला, तुम्ही काय देणार म्हणली मला, मी एकनाथ शिंदेची बहीण आहे, तुम्ही काय देणार म्हणली मला. मग म्हटलं, ताई सांगा ना काम काय आहे. तिने सांगितलं की मला एकनाथ शिंदे साहेबावर गाणं म्हणायचं. आणि बाबूरावजी कदम साहेब, तिने सांगितलं की माझं नाव जानकाबाई दत्तराव चव्हाण, कदाचित ते असतील सुद्धा इथं, राहणार हदगाव, जिल्हा नांदेड. आणि पंढरपूरच्या त्या वारीमध्ये वाखरीच्या विसाव्याला जो स्टेज होता सगळ्या वाऱ्यांचं स्वागत करण्याचा, आणि ज्या आपल्या स्टेज समोर, आपलं भाग्य बघा शिवसेनेचं की आपल्या स्टेज समोर ज्ञानोबा माऊलीचं रिंगण झालं, आपल्या स्टेज समोर तुकाराम माऊलींचं रिंगण झालं, आपल्या स्टेज समोर नामदेव महाराजांचं रिंगण झालं, आणि त्या स्टेजवरती उभं राहून तुमच्या हदगावच्या माऊलीनं एकनाथजी शिंदे साहेबांच्या वरती गाणं म्हणलं. आज ते पूर्ण सोशल मीडियामध्ये व्हायरल झालंय. मी ते थोडंसं तुम्हाला ऐकवतेय.
हे पूर्ण गाणं माझ्याकडे आहे, आता पूर्ण दाखवत नाही, पण जानकाबाई दत्तराव चव्हाण, राहणार हदगाव, जिल्हा नांदेड, ही माऊली गाणं म्हणते की नवी नवी साडी मी आज नेसणार, शिंदे बंधू तुला मी राखी बांधणार, धरलेला हात तुझा मी नाही सोडणार, शिंदे बंधू तुला मी राखी बांधणार, असं ती माऊली म्हणते. आज तुम्हीही सगळ्या जणींनी सांगायचंय की आम्ही सगळ्या बहिणी माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि बाबूरावजी कदम या भावाचा हात कधी सोडणार नाही, हे आज आपल्याला इथे ठरवायचं आहे. आणि बाबूरावजी कदम साहेब, शीतलताई, तुम्हाला विनंती आहे की ती महिला जरा थोडीशी कुठे आहे बघा, तिचं नाव देते, तिचा फोटो तुम्ही माझ्याकडून द्या, कारण त्यांचं पूर्ण गाणं आपल्याला मुंबईमध्ये स्टुडिओमध्ये रेकॉर्ड करून घ्यायचं आहे आणि ते आपल्याला रिलीज करायचं आहे. कारण खरं सांगते की ज्या वेळेला एक वारीमध्ये इरकली साडी नेसलेली महिला येते आणि ती म्हणते, बहीण लाडकी मी भावाची, एकनाथ शिंदे साहेबांची, अहो याच्यापेक्षा वेगळं काय पाहिजे असतं. आणि ज्या वेळेला हे गाणं म्हणून डोक्यावरती तुळशी वृंदावन घेऊन ती माऊली वारीत चालू लागली ना, मला वाटलं देव्हाऱ्यातल्या रखुमाईच येऊन मला दर्शन देऊन गेली आणि एकनाथजी शिंदे साहेबांना आशीर्वाद देऊन गेली. त्यामुळे खरं सांगते, देवीचं दर्शन करायला देवळात जायची गरज नाही. इथं बसलेल्या प्रत्येक बाईमध्ये देवी आहे. आपण 3.5 शक्तिपीठांच्याकडे जातो. तुमचा जिल्हा नशीबवान आहे की जवळच माहूरगड आहे. आई आदिशक्ती इथे वास करते. पण तुम्हाला सांगते, महाराष्ट्रात 3.5 शक्तिपीठं आहेत. ती 3.5 शक्तिपीठं ही तुम्हाला भाऊ घरातच दिसतात. पहिलं शक्तिपीठ म्हणजे तुम्हाला जन्म देणारी आई, दुसरं शक्तिपीठ म्हणजे तुमच्या मनगटावर राखी बांधणारी तुमची बहीण, तिसरं शक्तिपीठ आयुष्यभर तुम्हाला साथ देणारी तुमची बायको, आणि चौथं अर्ध शक्तिपीठ म्हणजे आपल्या पोटी जन्माला येणारी लेक, जे अर्धा जन्म सासरी आणि अर्धा जन्म माहेरी काढते. त्यामुळे एका स्त्रीच्या आयुष्यामध्ये ही ती 3.5 शक्तिपीठं आपण शोधू शकतो. त्यामुळे माझ्या बहिणींनो, मला तुम्हाला एवढंच सांगायचंय की आतापर्यंत अनेक मुख्यमंत्री आले आणि गेले, अनेक मंत्री आले आणि गेले, पण मला सांगा, कधी कुठल्या मुख्यमंत्र्यानं, कधी कुठल्या मंत्र्यानं या महाराष्ट्रातल्या महिलांच्या सोबत बहिणीचं नातं जोडलं होतं का हो? अहो, आतापर्यंत त्या खुर्चीवरती अनेक मुख्यमंत्री बसले, पण एका तरी मुख्यमंत्र्याला वाटलं का हो की मी माझ्या बहिणींना ओवाळणी पाठवावी म्हणून? अरे, सख्ख्या भावाला सुद्धा 10 वेळेला फोन करावा लागतो, ताई नवीन लग्न झाल्यानंतर लवकर येऊन राखी बांधतात. जसजसं लग्न जुनं होतं तस तसं भाऊ राजा राणीच्या संसारात रमतो. 10 वेळा फोन केल्यावर रक्षाबंधनला आला तर भाऊबीजेला येत नाही, भाऊबीजेला आला तर रक्षाबंधनला येत नाही. सुरुवातीला साडी आईबाप असेपर्यंत असते, आई गेली किंवा बाप गेला की नुसतंच ब्लाऊज पीसवर, आईबाप दोन्ही गेले की मग मात्र भावानी फोन जरी केला, आम्हीच कुठंतरी डाळीच्या तांदळाच्या डब्यात लपवलेले पैसे काढतोस, साडी विकत घेतो आणि सासरी सांगतो माझ्या भावानं आणलेली साडी आहे. हे बायकांचं मन आहे. कारण आम्हाला सासरच्या लोकांसमोर माहेरचा कमीपणा होऊ द्यायचा नसतो, म्हणून पोटाला चिमटे काढून रुपया 2 रुपये जमवतो आणि स्वतःच साडी विकत घेऊन सांगतो ही माहेरची साडी आहे. ताई, या माहेरच्या साडीचं कदम साहेब आम्हाला अप्रूप एवढं आहे की सासरची माडी जरी असली तरी आम्हाला माहेरची साडीच प्रिय वाटते. या माहेरच्या साडीच्या प्रेमामध्ये या महिला भगिनी बाबूरावजी कदम साहेब एवढ्या आहेत की कितीही श्रीमंत सासर असलं तरी कुठलीही बहीण कदम साहेब जाताना सासरच्या साडीत जात नाही. आम्ही तिरडीवर जाताना सुद्धा माहेरची साडी घालून जातो. हे आमचं बहिणींचं हृदय आहे. आणि आज जर तुम्ही आम्हाला बहिणींना सन्मानानं माहेरची साडी चोळी देऊन सन्मान करताय तर कदम साहेब या सगळ्या बहिणी तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिल्याशिवाय राहणार नाही. अरे सख्खा भाऊ सुद्धा राखी बांधल्यावर ओवाळणी घालतो, पण या जगामध्ये एकच भाऊ असा होऊन गेला की ज्यांनी 1 कोटी 60 लाख महिलांना राखी बांधून घ्यायच्या आधी ओवाळणी पाठवली आणि आता तुमच्याकडे राखी बांधून घ्यायला येत आहे. बघा, एका आदिवासी भागातल्या मुलीनं फी भरता येत नाही म्हणून आत्महत्या केली. हे मुख्यमंत्री साहेबांना कळालं आणि रात्री 2:30 वाजता साहेबांनी निर्णय घेतला की जर कॉलेजची फी भरता येत नाही म्हणून जर माझ्या राज्यातली एखादी बहीण आत्महत्या करत असेल तर इथून पुढं माझ्या कुठल्याही बहिणीला शिक्षणासाठी फी भरायची गरज नाही. तिला डॉक्टर व्हायचं असेल, तिला इंजिनियर व्हायचं असेल, तिला वकील व्हायचं असेल, तिला कलेक्टर व्हायचं असेल तर माझ्या बहिणींची फी त्यांचा भाऊ एकनाथ शिंदे भरणार. हा निर्णय मुख्यमंत्री साहेबांनी घेतला. आज मला माहिती आहे ताई की सिलेंडरचं अप्रूप किती असतं. घरातले सिलेंडर 4 दिवस जास्त चालावं म्हणून थंडीच्या दिवसात सुद्धा पाणी नुसतं गरम झाल्यासारखं दिसलं की गॅस बंद करतो आणि मग नवऱ्याला गरम गरम पाणी, लेकराला गरम गरम पाणी, पण थंडीत सुद्धा थंड पाण्याने आंघोळ करते ही माय, कारण 2 दिवस सिलेंडर जास्त चालावं म्हणून तुम्हाला वर्षाला 3 सिलेंडर मोफत देणार आहेत तुमचे भाऊ एकनाथजी शिंदे साहेब. म्हणजे 9 त्रिक 2700 रुपये तुम्हाला वर्षाला फायदा होणार आहे. लाडक्या बहिणीचे आज 1,500 रुपये मिळत आहेत. तुम्हाला माहिती आहे ते तुतारीवाले, ते मशालवाले जे इथं निवडून आले ते तर काय म्हणतात माहितीये का ताई? ते म्हणतात की लाडक्या बहिणीची योजना म्हणजे भीक आहे म्हणे. मला सांगा ताई, एखादीला लाडकी बहीण म्हणणं, भावाला बहिणीनं राखी बांधल्यानंतर भावानी तिला ओवाळणी घालणं, याला भीक म्हणतात का हो ताई? अहो आम्ही गरीब आहे, होय आम्ही झोपडीत राहतो, होय आम्हाला 1,500 रुपयाची गरज आहे आणि त्याच्यामुळे आम्ही लाडक्या बहिणीचा फॉर्म भरला, आम्हाला 3,000 मिळाले. म्हणून मग जे उद्धव ठाकरे म्हणतात की लाडक्या बहिणीची योजना म्हणजे भीक आहे, अरे उद्धव ठाकरे, तुमच्या बहिणीने जेव्हा तुम्हाला राखी बांधली आणि तिला ओवाळणी दिली तेव्हा तिला भिकारी म्हणायची हिंमत आहे का हो तुमच्यामध्ये? आम्ही गरीब आहे म्हणून तुम्ही आम्हाला भिकारी म्हणता का? आम्ही गरीब आहे म्हणून तुम्ही आम्हाला भिकारी म्हणता का? तो मशालीचा संजय राऊत म्हणतोय की लाडक्या बहिणीची योजना म्हणजे दारूचा पेग आहे म्हण. अरे तुला पिल्याशिवाय बोलता येत नसेल बाबा, त्याच्यामध्ये आमचा दोष काय आहे? अरे डोळ्यातले अश्रू पिऊन पिऊन जन्म काढलाय, प्यायला पाणी नसलं, घशाला कोरड पडली असली तरी डोळ्यातले अश्रू पिऊन पिऊन या घरातली बाई नांदते ना, तेव्हा तुमचा संसार साजरा होतो. अरे तुमच्या बायका 1.5 लाखाची साडी घालत असतील रे, म्हणून तुम्हाला 1,500ची किंमत नाही. पण 3,000 रुपये जमा झाल्यानंतर 8 वर्षांनी भावाची लाडाची मायेची साडी घेतलेल्या त्या बहिणीला विचारा रे 1,500 रुपयाची किंमत काय आहे. आणि 1,500 रुपयात ना तुमच्या बायकोची लिपस्टिक येत नसल, पण 1,500 रुपयामध्ये आमचं महिन्याचं राशन येतं रे, आम्हाला विचारा त्या 1,500ची किंमत काय आहे. परवा सोलापुरात फिरत होते, शांताबाई शेट्टी नावाची महिला, दादा तिने मला सांगितलं 3 वेळा हार्ट अटॅक येऊन गेला, ऑपरेशन करायचं पैसे नाहीत म्हणली, हार्टच्या गोळ्या आहेत, 1,500 रुपये लागतात महिन्याला, गोळ्या घेऊ शकत नाही. गोळ्या न घेता ठरवलं, ले पोराचा संसार आहे, माझं झालंय गेलंय, त्याच्या पगारीमधनं गोळ्या कशाला घ्यायच्या, जेवढे दिवस देव जिवंत ठेवेल तेवढे दिवस जगायचं ठरवलं होतं, गोळ्या घेत नव्हते म्हणली. पण जेव्हा भावाचे पैसे जमा झाले ना म्हणली 3,000, तेव्हा 1,500 रुपयातनं पहिला जाऊन हार्टच्या गोळ्या घेतल्या म्हणली. कशात किंमत करणार आहे हो तुम्ही ह्या 1,500 रुपयाची? सोलापुरात दुसरी एक बहीण भेटली शिंगडगावची, लहान आहे 20-25 वर्षाची. तिने सांगितलं की प्रेमविवाह केला म्हणून घरच्यांनी संबंध तोडले, 10 वर्ष झाली म्हणली, मनाने लग्न केल्यामुळे भाऊ राखी बांधायला येत नाही. आज 10 वर्षांनी लाडक्या बहिणीचे पैसे आल्यावर भावाची साडी म्हणून मुख्यमंत्र्यांची साडी घेणार आहे म्हणली. कशात किंमत करणार आहे होत्या 1,500 रुपयाची? अरे, जी लोक हे कोर्टात गेले, ती लोक, हे काँग्रेसवाले, हे तुतारीवाले, हे मशालीवाले, हे हातवाले, हे तुतारीवाले लाडक्या बहिणीची योजना बंद करा म्हणून कोर्टात गेलेत कोर्टात. हे सावत्र भाऊ आहेत तुमचे आणि तुमचा सख्खा भाऊ एकच आहे, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब. त्यांनी सांगितलं, जीव गेला तरी चालेल पण लाडक्या बहिणीची योजना नाही बंद करणार. आणि परत मुख्यमंत्री झालो ना तर 1,500चे 3,000 करणार, पण माझ्या बहिणींना पैसे देण्यासाठी मला कोणीच अडवू शकत नाही, हे सांगितलं. तर मला सांगावं, काय चुकलं एकनाथ शिंदे साहेबाचं? अहो, रिक्षा चालवणारा माणूस मुख्यमंत्री झाला. हे लोक काय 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 म्हणतात. मला सांगा, कधी झोपलेलं बघितलं का हो? रात्री 3 वाजता गेलं तरी माणूस जागा असतो. कुठला बी गरीब माणूस कागद घेऊन गेला, त्याला सही करतो. अहो, पोटची दोन लेकरं गेली ताई. दुसरा लेकरू डॉक्टर झाला होता, त्याला सुद्धा तुमच्याच सेवेला पाठवलं. अहो, डोळ्याचं ऑपरेशन झालं होतं ताई साहेबांचं, विश्रांती नाही घेतली, लोकांना भेटत होते. आपले बाबुरावजी कदम साहेब सुद्धा तसंच काम करतायत. मला सांगा, लाडक्या बहिणीची योजना काढली, एसटी मध्ये अर्ध तिकीट केलं का? चुकीचं केलं का हो? म्हणजे आतापर्यंत ह्यांना गरीबाला देऊ वाटत नव्हतं, स्वतःच खात होते. एकनाथ शिंदे साहेब आल्यापासून गरीबाला द्यायला लागले म्हणून ह्यांच्या पोटात दुखू लागलंय माय. मग ह्यांच्या पोटात दुखणाऱ्यांना औषध मतदानाच्या माध्यमातून तुम्हाला द्यायचंय आणि ह्यांची पोटदुखी कायमची बंद पाडायची. तुम्हाला ठरवायचंय की तुम्हाला लाडक्या बहिणीची ओवाळणी देणारा भाऊ पाहिजे, तुम्हाला वर्षाला तीन सिलेंडर मोफत देणारा भाऊ पाहिजे, तुम्हाला तुमच्या मुलींचं शिक्षण मोफत करणारा भाऊ पाहिजे, तुम्हाला एसटीचं अर्ध तिकीट करणारा भाऊ पाहिजे. त्याच्या पलीकडचं जाऊन सांगते माय, तुमची माझी गोष्ट काय वेगळी नाही. प्रत्येक बाईच्या जगण्याची स्टोरी काय? आपण आपल्या नवऱ्याला हेच विचारू की मांग मेरी लेकिन सिंदूर तुम्हारे नाम का, मांग मेरी लेकिन सिंदूर तुम्हारे नाम का, माथा मेरा लेकिन कुमकुम तुम्हारे नाम का, गला मेरा लेकिन मंगलसूत्र तुम्हारे नाम का, हाथ मेरे लेकिन हाथ की चूड़ियां तुम्हारे नाम की, पाव मेरे लेकिन पायल तुम्हारे नाम की, पाव की उंगलियां मेरी लेकिन बिछुआ तुम्हारे नाम की. इतना ही क्या, कोख मेरी, खून मेरा, दूध मेरा, बच्चा मेरा लेकिन बच्चा तुम्हारे नाम का. इतना ही बता दो, अरे इतना ही बता दो कि तुम्हारे पास क्या है मेरे नाम का. हा प्रश्न पडायचा का नाही माय? पोरग गुणाने वागलं, शाळेत पहिलं, माझं लेकरू बघ. आणि पोरान काय तर भांडण केलं, अगं तुझं लेकरू बघ कसं करताय, त्याला शिकवता येत नाही का? तुम्हाला माहितीये, हा प्रश्नाचं उत्तर एकनाथ शिंदे साहेबांनी दिलं. एकनाथ शिंदे साहेबांनी कायदा केलाय की जन्माला आलेल्या प्रत्येकाला इथून पुढं बापाचं नाव लावायच्या आधी आईचं नाव लावावं लागणार आहे.
आणि त्याची सुरुवात पहिल्यापासून केली, स्वतःपासून केली की मुख्यमंत्र्यांच्या केबिनवरती पाटी लावली त्यांनी, एकनाथ गंगूबाई संभाजीराव शिंदे. तो प्रत्येक आईचा सन्मान होता, तो प्रत्येक बाईचा सन्मान होता. त्यामुळे मायमाऊल्यांनो, जेव्हापासून एकनाथजी शिंदे साहेब सत्तेवर आले तेव्हापासूनच आपला विचार व्हायला लागला, गोरगरिबांचा विचार व्हायला लागला. ते गोरगरिबांचे मुख्यमंत्री आहेत आणि आमचे बाबूरावजी कदम साहेब रामासाठी हनुमानानं काम करावं त्या पद्धतीने एकनाथजी शिंदे साहेबांच्यासाठी माननीय बाबूरावजी कदम साहेब निष्ठेने काम करतायत. तुम्हाला सांगते, एकनाथजी शिंदे साहेबांचे माननीय बाबूरावजी कदम खूप लाडके आहेत, त्यामुळे त्यांनी काही मागितलं तरी साहेब त्यांना नाही म्हणत नाहीत. आता तुम्हाला ठरवायचंय, पद नसताना, आमदार नसताना जो माणूस दमदार काम करतो त्या दमदार माणसाला आमदार करण्याची जबाबदारी तुमची आहे. येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये या सगळ्या बहिणींनी, तिथे बसलेल्या माझ्या सगळ्या भावांनी निर्धार करायचा आहे की आम्हाला कामाचा माणूस पाहिजे. या कामाच्या माणसाला तुम्ही विधानसभेमध्ये निवडून पाठवावं आणि या मतदारसंघावरती स्वाभिमानी भगवा फडकवावा, एवढीच विनंती करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम.
कोणीही या ठिकाणाहून उठायचं नाही आहे आपल्याला.